झोम मराठी विश्वसनीय लोकमाध्यम बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पाचोऱ्यात महाविकास आघाडीच्या वतीने भर पावसात काळ्या फेती लावून केला निषेध आज महाराष्ट्र बनची हाक महाविकास आघाडीने देण्यात आली होती मात्र न्यायालयाच्या निर्देशांप्रमाणे महाराष्ट्र बनची हाक मागे घेण्यात आली बदलापूर घटनेच्या निषेधार्थ काळ्या फेती लावून भर पावसात आंदोलन करण्यात आले पहा सविस्तर व्हिडिओ घडलेली आहे ती अतिशय नोंदणीय आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बनची हाक महाविकास आघाडी दिली होती महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे जो उद्रेक आहे त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पढाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत म्हणून ज्या चिमुकल्या म्हणताहेत की मामा आमच्या आईला पंधराशे दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी महा महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठ आणि म्हणून आज मातोरा शहरामध्ये एक तासाचं घर पावसामध्ये सर महायुतीला सरकारला आमच्याकडे लक्ष बदलायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पात्रामध्ये फिती लावून काय फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत कारण निर्भयाला न्याय मिळायला पाहिजे तब्बल सतरा तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लक्ष सरकार या सरकारचे लोक म्हणत आहेत की याचं राजकारण आहे त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो हो। आहोत आणि महाविकास आघाडी आज भर हे आंदोलन आहे याकडे सरकारने लक्ष वेधावं असे हो। मी त्यांना आवाहन करतोय आणि अकोला असेल नागपूर असेल त्या ठिकाणी जे काही अत्याचार हा आम्ही तिथे नोंदवलेला आहे महिलांना अक्षरशः मारलेलं आहे हे प्रशासनाचं काम नाही महिलांचा राग सध्या काय आपली रास होता कारण तीन आणि साडेतीन वर्षांच्या लहान पालिकांवर जर का हा संपर्क येत असेल तर मी काय जगातली प्रत्येक महिला कुणीही थांबणार नाही विकृती जी आहे ती आपल्या उमरठ्यापर्यंत आलेली आहे उद्या ती आपल्या घरात येऊ शकते आणि त्यामुळे आम्ही हा काळ्या खुटी लावून आणि काळे झेटे लावून दाखवून निषेध नोंदवलेला आहे या सरकारने राजीनामा द्यावा गृहमंत्र्यांनी